भाजप एकनाथ शिंदेंचा वापर करेल, जवळ घेऊन भाजप शिंदेंचा गेम करणार आणि वापर संपला की भाजप शिंदेंना देखील संपवणार, अशी भाकीतं तुम्ही अनेकदा ऐकली असतील. मात्र हलक्यात घेणाऱ्या भाजपवर पलटवार करताना मी मागे पुढे पाहत नसल्याचा इशारा एकनाथ शिंदेंनी आधी नगरपंचायत व नगरपरिषद निवडणुकांमध्ये दिला आणि त्यानंतर आता महापालिका निवडणुकांमध्ये देखील याचा पुढचा अंक दाखवण्याची तयारी एकनाथ शिंदे करतायत. आणि त्याचं कारण ठरलं आहे काल घडलेलं नाट्यमय घडामोडी. राज्यातील महापालिका एक हाती ताब्यात घेण्याच्या भाजपच्या इराद्याला एकनाथ शिंदेंनी कसा सुरुंग लावला आणि आज भाजपला कसा धक्का दिला, भाजप विरोधात एकनाथ शिंदेंनी कसे दंड थोपटले आहेत हे आपण आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि आपण पाहतात dc marathi. राज्यात महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कालचा अखेरचा दिवस होता, पण एखाद्या थ्रिलर वेब सिरीजलाही लाजवेल असं नाट्य काल महाराष्ट्राने पाहिलं. नाशकात भाजपच्या कार्यकर्त्यांनी भाजप नेत्यांच्याच गाड्यांचा पाठलाग केला. का केला तर नेत्यांच्या गाड्यामध्ये उमेदवारीसाठी लागणारे एबी फॉर्म होते. निष्ठावंतांना डावलून अगदी काल परवा आलेल्या लोकांना आमचे नेते उमेदवारी देत असल्याचा आरोप भाजपच्या या कार्यकर्त्यांनी केला. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये पक्षाकडून अपेक्षाभंग झाल्यानंतर एका उमेदवाराने चक्क स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करण्याचा इशारा दिला. पुण्यामध्ये तर अक्रीत घडलं. एका महिला उमेदवाराचा एबी फॉर्म चोरीला गेला आणि ती महिला धाय मोकलून रडू लागली. निवडणुकीत हा सगळा राडा सुरू असताना गृहीत धरणाऱ्या भाजपला एकनाथ शिंदेंनी एक दोन नव्हे तर तब्बल 15 शहरांमध्ये चांगलाच दणका दिला आहे. केंद्रात सत्ता, राज्यात देखील मुख्यमंत्री, सगळ्याच पक्षातून जोरदार इन्कमिंग, याच्यामुळे स्थानिक पातळीवर झालेली नेत्यांची गर्दी, या सगळ्यामुळे जागा वाटपात भाजपाचा ओरा काहीसा एक वेगळाच होता. आम्ही देणार तेवढ्याच जागा तुम्ही घ्यायच्या अशी भाजपची शिंदेच्या शिवसैनिकांकडून असलेली अपेक्षा, पण बार्गेनिंग पॉवरमध्ये मागे राहतील ते एकनाथ शिंदे कसले. आज जागा वाटपाच्या अखेरच्या दिवशी भाजपने खेळवत ठेवल्यामुळे शिंदेचा एक एक शिलेदार मीडियासमोर येऊ लागला आणि बघता बघता 15 शहरांमध्ये युती तोडण्याची घोषणा केली. पुण्यासह महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजप विरोधात एकनाथ शिंदेंनी कसे दंड थोपटले हे आपण आता सविस्तर जाणून घेऊया. पवार काका पुतण्याच्या राजकीय खेळीमुळे गाजत असलेल्या पुणे शहरात काल उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता आणि तो दिवस गाजवला एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने. एकंदरीतच 25 जागाच्या मागणीवर शिवसेना ठाम होती, तर भाजपने अवघ्या 15 ते 17 जागा सोडण्याची भूमिका कायम ठेवली. भाजपकडून सन्मानाने जागा मिळत नसल्यामुळे पुणे शहरात आपण भाजप आणि शिवसेनेची युती होणार नसून शिवसेना सगळ्याच जागी निवडणूक लढवणार अशी गर्जना शिवसेनेचे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी केली. तसेच उमेदवारांना एबी फॉर्म देखील देऊन टाकण्यात आले आहे. पिंपरी चिंचवडमध्ये युती तुटली. पुणे शहराच्या शेजारी पिंपरी चिंचवडमध्ये देखील शिंदेच्या शिवसेनेनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि याबाबतची अधिकृत घोषणा मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी केली. भाजपचे शहराध्यक्ष व प्रचार प्रमुख आमदार शंकर जगताप यांच्यासोबत आमची बैठक झाली होती. मात्र या बैठकीत शिवसेनेकडून भाजपसमोर 29 जागांचा प्रस्ताव ठेवण्यात आला.
भाजपकडून हा आकडा आधी 16, नंतर 13 आणि अखेरीस 10 जागांवरती आणण्यात आला. थेट 29 जागांवरून 10 जागांवर येण्याचा भाजपचा हा प्रस्ताव शिवसेनेला मान्य नसल्यामुळे तिथून आम्ही माघार घेत आहोत, असं बारणे यांनी जाहीर केलं. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये युती तुटल्यानंतर नाशिकमध्ये देखील काही वेगळी स्थिती नव्हती. नाशिकमध्ये भाजपला बाजूला ठेवून चक्क दादा आणि भाई एकत्र आले. मी हे शहर दत्तक घेतोय असं काही वर्षापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या आवडत्या शहरातही भाजप शिवसेना युती होऊ शकली नाही. नाशिक महापालिकेसाठी भाजप शिवसेना राष्ट्रवादीच्या नेत्यांनी एकत्रित येत जागा वाटपासाठी बैठका केल्या होत्या. मात्र शिंदे सेनेने 45, राष्ट्रवादीनं 30 जागांची मागणी केली होती. परंतु या मागणीनंतर भाजपने मित्रपक्षासोबत जी चर्चा सुरू केली होती ती थांबवली. त्यानंतर वेगवान घडामोडी घडल्या आणि भाजपला बाजूला ठेवत नाशिकमध्ये चक्क एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे एकत्र आले. या दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपवर टीका केली. केंद्रात व राज्यात महायुती म्हणून सरकार असल्याने महापालिका निवडणुकांमध्ये देखील महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. वरिष्ठांच्या सूचनेनुसार चर्चाही झाली, पण दोन वेळेच्या चर्चेनंतर भाजपकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही आणि भाजप आम्हाला वेटिंगवर ठेवत आहे. आम्ही विश्वास ठेवून भाजपसोबत गेलो, परंतु मोठ्या भावाकडून दुरावा आला असा निरोप शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून करण्यात आला. संभाजीनगरमध्ये मंत्री शिरसाट भाजपवर चांगलेच संतापले. भाजपने आम्हाला गाफील ठेवलं, आम्हाला खेळवण्याचा प्रयत्न केला आणि अंधारात ठेवून चक्क मुलाखती घेतल्या. आमची पळापळ होईल असं भाजपला वाटत होतं, असा गंभीर आरोप छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला. आम्ही विश्वास ठेवणारे, पण त्यांनी विश्वासघात केला असं म्हणत शिरसाट यांनी संभाजीनगरमध्ये देखील शिवसेना आणि भाजप युती तुटल्याची घोषणा केली. नवी मुंबईतही एकनाथ शिंदे गणेश नाईकांना भिडणार. राज्यात महायुती सरकार आल्यापासून भाजपने गणेश नाईकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेल्या ठाण्यात एकनाथ शिंदेंना घेरण्याची रणनीती आखली आहे. नाईक यांनी थेट ठाण्यात संपर्क कार्यालय सुरू करत शिंदेंना आव्हान दिलं. नाईकाच्या या आव्हानाला आता त्यांच्या घरात बसून प्रत्युत्तर देण्याची एकनाथ शिंदेंनी तयारी केल्याचं दिसतंय. कारण नवी मुंबईत शिवसेनेनं 1 लाखाचं लक्ष नारा दिला आहे. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकारांसोबत याबाबतची घोषणा केली. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेचे एक एक करत अनेक नेते युती तोडण्याची भाषा करत असताना उदय सामंत पुण्यात आले आणि त्यांनी एक मात्र वेगळीच भूमिका या ठिकाणी मांडली. आम्ही अजूनही युतीसाठी तयार आहोत, अर्ज मागे घ्यायला 2-3 दिवस बाकी आहेत, यामध्ये जर तोडगा निघाला तर अजूनही युती होऊ शकते असं उदय सामंत यांनी म्हटलं. आणि विशेषतः एकनाथ शिंदेंच्या आदेशाने मी पुण्यात आलोय हे सांगायला देखील सामंत विसरले नाहीत. पण युती तोडण्याची घोषणा करणारे मंत्री संजय शिरसाट, ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदेंच्या आदेशाशिवाय बोलले असतील असं या ठिकाणी वाटत नाही. असं असताना उदय सामंतांना सबुरीची भूमिका मांडायला शिंदेंनी का पाठवलं असेल? तर युती होईल पण ती तुमच्या अटीवर नाही, तर आमचं म्हणणं विचारात घ्यावं लागेल आणि ते विचारात नाही घेतलं तर संघर्ष अटळ आहे असा मेसेज एकनाथ शिंदेंनी भाजपला द्यायचा असावा. आपल्या बार्गेनिंग पॉवरने एकनाथ शिंदेंनी राजधानी मुंबईतही सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. भाजप 40 ते 50 जागा त्यांच्या तोंडावर फेकून मारेल असं म्हणत विरोधकांकडून शिंदेंना डिवचलं जात होतं. पण शिंदेंनी शांत राहून आपली यंत्रणा कामाला लावली. शिंदेंनी एक एक करून ठाकरेंच्या शिवसेनेचे मागच्या वेळीचे निवडून आलेले तब्बल 50 पेक्षा जास्त नगरसेवक आपल्याकडे खेचले आणि जागा वाटपात भाजपासोबत माघार घ्यायला नकार दिला. यामुळे महासत्ता असलेल्या भाजपकडून मुंबईत 90हून अधिक जागा हिसकावून घेण्यात शिंदेंनी यश मिळवलं. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरसह तब्बल 15 शहरांमध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना भाजपशी दोन हात करण्याची आता या ठिकाणी तयारी करत आहे. आणि मिरवणूक भलेही भाजपची असो, पण निवडणुकीच्या रणांगणात लढताना आपण कसलीच कसर सोडत नसल्याचं शिंदेंनी नगर परिषद निवडणुकीत दाखवून दिलंय. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळच्या नगर परिषदेत नगराध्यक्ष पदासाठी भाजप आणि शिवसेना आमने सामने होती, तेव्हा मोहोळमध्ये जाऊन शिंदेंनी मैदान गाजवलं आणि तिथले भाजपचे नेते राजन पाटलांना शिवसैनिकांच्या मृत्यूची जुनी फाईल ओपन करण्याचा उघड आव्हान दिलं. शिंदेच्या याच आव्हानानंतर मोहोळची निवडणूक फिरली आणि शिंदे सेनेचा धनुष्यबाण चिन्हावर निवडणुकीत उभी असलेली अवघ्या 22 वर्षाची पोरगी नगराध्यक्ष झाली. त्यामुळे आता पुन्हा एकदा महापालिका निवडणुकीच्या निमित्ताने भाजपशी पंगा घेण्याचं एकनाथ शिंदेंनी ठरवल्याचं या ठिकाणी दिसतंय. या लढतीत एकनाथ शिंदे वरचढ ठरतील की त्यांच्या पदरी अपयश येईल? तुम्हाला काय वाटतं? तुमचं कमेंट बॉक्समध्ये मत आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी dc marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.